प्रेग्नन्सी म्हटलं की आनंदच आनंद. हे सर्वात मोठा गैरसमज आहे. कारण की प्रेग्नन्सी म्हटलं की त्याचसोबत येते डोकं दुखणं, रात्रभर झोप न येणं, उलटी होणं, अशा सर्व प्रॉब्लेम्स येत असतात. पण याबद्दल आपल्याला कोणीही सांगत नाही. तर आजचा व्हिडिओ मी सर्व गर्भवती महिलांसाठी घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, मी आहे नम्रता आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर प्रेग्नन्सी हा काळ खूप सुंदर आणि तसाच नाजूक सुद्धा असतो. तर त्यामुळे आज मी सांगणार आहे प्रेग्नन्सी इसेन्शियल जे प्रत्येक गर्भवती महिलांकडे असायला पाहिजे, ज्याने आपली प्रेग्नन्सी जर्नी अजून सोपी होईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. तर प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या काळात म्हणजेच फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये आपल्याला मळमळ, उलटी या सर्व प्रॉब्लेम्स होत असतात. म्हणून तुम्ही लिंबू पाणी आपल्याजवळ ठेवणे खूप आवश्यक आहे. कारण की कधी मळमळ झाली, उलटी झाली तर आपण ते घेऊ शकतो. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, बाहेर कुठे जात असता तर मस्ट आहे की तुम्ही ते जवळ ठेवा लिंबू पाणी वगैरे, ज्याने तुम्हाला खूप सारी हेल्प होणार आहे. आणि या मळमळीमुळे आपल्याला जेवण जात नसतं, आपण काही खात नाही, पण तसं करू नका. थोडं थोडं गॅपने तुम्ही काही ना काही खात राहा. नेक्स्ट आहे ब्रा. तर आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये आपली चेस्ट ही खूप हेवी हेवी वाटायला लागते, दुखत असते, तर त्यासाठी आपल्याला आरामदायी अशा ब्रा वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तर नॉन वायर्ड ब्रा जे राहतं, म्हणजे जे आपण नॉर्मली वापरतो, ज्याला अशी वायर राहते, जे आपल्याला थोडीशी रुतू शकते, अशी ब्रा वापरायची नाही आहे. मी इथं दाखवून देईल, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला टॉप सारखी जी ब्रा असते, स्पोर्ट ब्रा म्हणू शकतो, पण थोडीशी इझी आपल्याला कम्फर्टेबल देणारी अशी तुम्ही ब्रा वापरू शकता, जी आपल्याला खूप उपयोगी ठरणार आहे. तर नेक्स्ट आहे पॅन्टी. तर पॅन्टी ही खूप खूप महत्त्वाची असते प्रेग्नन्सीमध्ये, कारण की बऱ्याच महिला, म्हणजे मी स्वतः असं केलेलं आहे, माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगते आहे की आपल्याला असं वाटतं की आपल्या पोटाला त्रास होऊ नये नवीन नवीन, त्याच्यामुळे आपण पॅन्टी इग्नोर करतो. तर प्लीज तसं करू नका, कारण की त्याने इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप असतात. तर तुम्ही पॅन्टी वापरायलाच पाहिजे. आणि पॅन्टी कशी, तर ज्याला नाही का खूप असं हेवी रबर वगैरे नसलं पाहिजे, मी इथं दाखवून देईल. आणि एकदम अशी सीमलेस, जी आपल्याला पोटाला किंवा आपल्या कमरेला त्रास देणार नाही, अशी छान आपल्याला मऊ मऊ कॉटनची, स्पेशली कॉटनची असणारी पॅन्टी वापरायची आहे. तर बाकी लिंक्स वगैरे जे पण मला मिळेल मी ती सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही ते बघू शकता. तर नेक्स्ट आहे इंटिमेट वॉश. कारण की प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला हे डिस्चार्ज थोडं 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 चालूच असतं आणि त्यामुळे त्या ओलेपणामुळे आपल्याला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर एक इंटिमेट वॉश प्रेग्नेंट लेडीजपाशी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला डेली बेसिसवर यूज करायचं आहे, ज्याने आपल्याला पुढे चालून कुठलंही इन्फेक्शन होणार नाही आणि कॉम्प्लिकेशन्स होणार नाही. आणि हे सर्व मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगत आहे. सो मी खूप काही गलती केलेल्या आहे आणि त्या गलत्यामधूनच मी थोडं थोडं जे जे मला कळते मी तुम्हाला व्हिडिओ द्वारे सांगत आहे. तर प्लीज तसं करत चला. तर इंटिमेट वॉश खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. We wash कुठे गेलं? ओके, तर we wash मी वापरते, खूप छान आहे ते पण, ते वापरू शकता. किंवा तुम्ही जेव्हा डॉक्टरला भेटायला जाता तेव्हाच तुम्ही डॉक्टरकडून रिकमेंड करून घेऊ शकता की तुम्हाला कोणता इंटिमेट वॉश वापरायचा आहे वगैरे, तरी तुम्हाला खूप युजफुल होणार आहे आणि त्यांनी कॉम्प्लिकेशन्स पण खूप कमी होणार आहे. तर नेक्स्ट आहे वॉटर बॉटल. तर तुम्हाला माहिती आहे की प्रेग्नन्सीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप आवश्यक असतं आपल्या शरीरासाठी आणि आपल्याला हायड्रेटेड राहणं पण खूप गरजेचं असतं. तर आपल्या पिशवीमध्ये पण पाण्याची खूप आवश्यकता असते, ते पण बेबीच्या सेफ्टीसाठी. म्हणून पाणी हे खूप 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 इम्पॉर्टंट असतं. आता माझा 9 मंथ चालू आहे, तर पुढे चालून प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणून तुम्ही सुरुवातीच्या काळापासून तर तुमच्या पूर्ण प्रेग्नन्सी जर्नीमध्ये प्लीज वॉटर म्हणजेच एक वॉटर बॉटल जवळ ठेवत जा, हे खूप महत्त्वाचं आहे. बाहेर जात असाल किंवा कुठेही तुम्ही थोडं बाहेर फिरायला पण जात असाल, वॉकिंगला जात असाल, प्लीज पाणी सोबत ठेवा. तर तुम्ही त्यासाठी अशी एक वॉटर बॉटल घेऊ शकता. तर मला हे टीनचा सेट मी घेतला होता, हे खूप छान आहे. या वॉटर बॉटलला सिपर पण आहे आणि हे असं मेजरमेंट पण आहे, त्यामुळे आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे. तर अशी एक वॉटर बॉटल तुम्ही तुमच्याजवळ नियमितपणे ठेवायची आहे, कारण की आपल्याला हायड्रेटेड राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर नेक्स्ट आहे स्नॅक्स. तर स्नॅक्स हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल किंवा तुम्ही बाहेर कामावर जात असाल किंवा कुठेही तुम्हाला बाहेर जायची गरज पडत असेल किंवा तुम्ही घरीही राहत असाल, तर तुमच्याजवळ स्नॅक्स असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की कसं आहे, आपल्याला वीकनेस चालू असतो, तर आपण थोडं थोडं खाणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ड्रायफ्रुट्स, फळं किंवा मग शेंगदाण्याची चिक्की अशा हेल्दी हेल्दी गोष्टी तुमच्याजवळ स्नॅक्सचा एक बॉक्स तुम्ही ठेवू शकता. नेक्स्ट आहे प्रेग्नन्सी पिलो. तर प्रेग्नन्सी पिलो खूप इम्पॉर्टंट आहे, खास करून सेकंड ट्रायमिस्टरपासून, कारण की आपलं पोट वाढलेलं असतं आणि आपल्याला झोपायला खूप त्रास जातो आणि त्यामुळे झोप नीट होत नाही आणि प्रेग्नन्सीमध्ये नीट झोपणं हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून पिलो ही असणं गरजेचंच आहे. तर तुम्ही सी शेप किंवा यू शेप अशी कुठलीही पिलो वापरू शकता. मी सर्वांच्या लिंक पण देईल आणि इथं दाखवून पण देईल, जी तुम्हाला कम्फर्टेबल वाटते ती तुम्ही छान बनवू शकता. नेक्स्ट आहे स्ट्रेच मार्क क्रीम किंवा ऑइल. हे खूप मस्त आहे, कारण की आपल्याला स्ट्रेच मार्क्स हे होतच असतात, कारण की आपलं पोट वाढतं आणि त्याने स्ट्रेच मार्क्स व्हायला सुरुवात होते, कारण की आपली स्किन ताणते अशी, तर त्याच्यामुळे ते स्ट्रेच मार्क्स पडतात. तर म्हणून तुम्ही एक स्ट्रेच मार्क क्रीम किंवा ऑइल वापरू शकता. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही फर्स्ट ट्रायमिस्टर तुमचा चालू असते, तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाता तेव्हाच तुम्ही त्यांच्याकडून सल्ला घ्या की तुम्ही कोणती स्ट्रेच मार्क्स क्रीम वापरायला पाहिजे किंवा ऑइल वापरायला पाहिजे. तर नेक्स्ट आहे हॉट वॉटर बॅग, अशी वाली. तर तुम्ही एक हॉट वॉटर बॅग आपल्यापाशी जवळ ठेवायला पाहिजे, कारण की कसं आपल्याला खूप त्रास होत असतो लोअर बॅकमध्ये किंवा मग आपले कधी कधी पाय पण खूप पेन करत असतात, तर त्यासाठी हॉट वॉटर बॅग आपल्याला खूप कामी येणार. तर नेक्स्ट आहे मॅटर्निटी वेअर कपडे. तर आपल्याला आपले जुने कपडे हे फिट होत नसतात, कारण की आपल्या पोटाचा भाग वाढलेला असतो किंवा वजनही वाढलेलं असतं, तर आपल्याला जुने कपडे येत नाही, म्हणून मॅटर्निटी वेअर कपडे कम्फर्टेबल असे आपल्याला निवडावे लागतात. यावर मी एक ऑलरेडीच व्हिडिओ बनवलेला आहे मॅटर्निटी वेअरवर, ज्याची लिंक मी I बटनवर देऊन देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. नेक्स्ट आहे कम्फर्टेबल फुटवेअर. हे पण निवडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की प्रेग्नन्सीच्या दरम्यान आपल्याला पायावर सूज आलेली असते किंवा खूप पेन पण होत असते पाय, तर त्यामुळे आपल्याला कम्फर्टेबल फुटवेअर निवडणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही फ्लॅट्स घेऊ शकता.
कम्फर्टेबल अशा स्लीपर्स वापरू शकता. स्पेशली सँडलमध्ये तुम्ही फ्लॅट सँडलच वापरा, खूप आरामदायी राहील तुमच्यासाठी. तर थर्ड ट्रायमिस्टरमध्ये आपल्याला एक्सरसाइज सुरू करायची असते. आपण डॉक्टरच्या सल्ल्याने एक्सरसाइज सुरू करतो. तर आपण एक योगा बॉल पण सोबत ठेवू शकतो, ज्याने आपल्याला पाठदुखीचा त्रास कमी होऊ शकतो आणि त्यांना खूप आराम पण मिळतो. सेकंड म्हणजे की बेली बेल्ट, आपण बेली बेल्ट पण वापरू शकतो, ज्याने आपल्याला पाठीचा आणि पोटाचा जे पण भार येते त्यांना पाठ दुखत असते तर ते पण कमी होऊ शकते. तर प्रेग्नन्सीमध्ये छान रिलॅक्स राहा, मेडिटेशन करा, एक्सरसाइज करा, छान आहार घ्या, स्नॅक्स खात राहा वेळोवेळी आणि सर्वात महत्त्वाचं हायड्रेटेड राहा. या सगळ्या मस्ट हॅव्स माझ्यासाठी खूप उपयोगी ठरलेला आहे आणि हे मी सर्व माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत मला खात्री आहे की तुमचा प्रेग्नन्सीचा प्रवासही खूप सोपा आणि सुंदर होणार आहे. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला यातली कोणती वस्तू खूप खूप उपयोगी आलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हायड्रेटेड राहा. बाय.